नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज गावठाण विस्तार आणि त्यामुळं ग्रामस्थांचं वर होणारा न्याय याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळजवळ 78 वर्ष झाली, पण शासनाच्या ग्रामविस्ताराच्या संदर्भामध्ये, गावठाण विस्ताराच्या संदर्भामध्ये दुर्लक्ष केल्यामुळे आज गावठाणामध्ये राहणाऱ्या लोकांचा वर अन्याय होत आहे. तेथील लोकांच्या जागा जमिनी सरकार ॲक्वायर करून त्यांचं मोठ्या प्रमाणात विस्थापन होत आहे. त्यामुळे बरेच गावातील लोक, गावामध्ये राहणारे लोक, ज्यांची शेतजमीन आहे, असे आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाज, आदिवासी समाज याच्यावर अन्याय होत आहे आणि हा न्याय शासनानेच निर्माण केला आहे असं एकूण दिसून आलेला आहे. गावठाण विस्तार करता गाव वाढत आहे आणि त्या गावामध्ये नवीन नवीन घरं बांधली जातात आणि अशी नवीन नवीन बनलेली घरं त्यांचं मोजणी करणं हे काम शासनाचं आहे, तहसीलदार, महसूल मंत्री यांचं आहे. आणि असं असताना स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तरी गावाचा विस्तार शासनानं केला नाही. त्याचा फटका मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण आणि काही अंशी पुणा मुंबईला देखील बसलेला आहे. आणि सर्वात जास्त इफेक्ट जर गावठाण विस्ताराच्या संदर्भामध्ये दुर्लक्ष केल्यामुळे झाला असेल तर कोकणातील मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ग्रामस्थांना झालेला आहे, ज्या ठिकाणी आगरी, कोळी, कुणबी, आदिवासी असा बहुजन समाज राहतो आणि आदिवासी समाज, आगरी समाज, कोळी समाज, कुणबी समाज अज्ञानी असलेला म्हणून या अज्ञानाचा फायदा हा राजकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि राजकर्ते जमात ही पश्चिम महाराष्ट्राचे मराठाच असल्यानं त्याने येथील भूमीबद्दल दुर्लक्ष केलं आणि त्याचा फटका आता ग्रामस्थांना बसतो आहे. ताजं उदाहरण झालेलं आहे तर टेमघर भादवड या भागामध्ये भिवंडी महापालिका आहे आणि या भिवंडी महापालिकेत टेमघर, भादवड आदी गावं ही घेतली, शासनानं ॲक्वायर केली, परंतु भादवड टेमघर गावचा गाव विस्तार न झाल्यामुळे, म्हणजे गावं विस्तार न झाल्यामुळे, म्हणजे गावठाणामध्ये लोकांनी बांधलेली घरं ती नियमित न केल्यामुळे, त्यांना टॅक्स पावती असल्यामुळे, ती जागा मोजली न गेल्यामुळे, ती नकाशामध्ये न आली, त्याचा फटका तिथल्या लोकांना बसतो आहे. तसाच पणन मंडळाने बापगाव परिसरातील 40 हेक्टर जागा ॲक्वायर केलेली आहे आणि त्या ॲक्वायर केलेल्या भूमीमध्ये अनेक लोकांचं, आदिवासी, कातकरी, आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाजाचे घरं बांधलेले आहेत आणि ही घरं आता तुटणार आहे. त्याला तशा नोटिशी दिलेल्या आहेत. हे नुकसान जे होत आहे ते अत्यंत गंभीर बाब आहे आणि या संदर्भात शासन दुर्लक्ष करत आहे. चुकी आहे शासनाची. शासनाची चुकी असताना शासन आपला दुर्लक्ष करतो आहे आणि त्याचा फटका हा लोकांना बसतो आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ग्रामविस्तार होणं गरजेचं होतं. तेथील ग्रामपंचायतच्या लोकांनी किंवा कार्यकर्त्यांनी, तिथल्या आमदारांनी, तिथल्या खासदारांनी, तिथल्या मंत्र्यांनी ही गावं मोजून घेणं गरजेचं होतं आणि गावं मोजून घेतल्यानंतर ती गावांची हद्द, त्यातील झालेलं बांधकाम या संदर्भात लोकांना समजलं असतं किंवा शासन दप्तरी ती नोंद झाली असती. पण तशी नोंद न झाल्यामुळं आता अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. नवीन शासक आलेले आहेत, त्यांनी MSRD, MMRD नावाची संस्था काढलेली आहे. काही लोकांनी सिडको नावाची काढलेली आहे आणि MMRD नावाने जी काढलेली संस्था आहे त्याचे बहुधा मुख्यमंत्री हे अध्यक्ष असतात आणि त्यांनी संपूर्ण भूमी ही जी प्राईम लोकेशनची असलेली आहे ही ॲक्वायर केलेली आहे. जर गाव विस्तार झाला असता त्यावेळेला नकाशे नोंदवली गेली असती, त्या नोंदी झाल्या असत्या तर जे काही गावठाण विस्तार झालेले आहे, जी काय बांधकामं झालेली आहेत ती त्याच्यामध्ये रेग्युलर झाली असती. परंतु शासनानं मुद्दामून या गोष्टी केल्या आणि MSRDच्या माध्यमातून आता ज्या जागा आहेत तिथे बांधकाम आहे, परंतु त्या मोकळ्या दाखवता, नकाशामध्ये घेतलेलं नाही. आणि हे शासनाचा उदासीन धोरणामुळे, शासनाचा महसूल खात असो, यांनी दिलेले दुर्लक्ष असो, याचा फटका येथील नागरिकांना, इथल्या भूमिपुत्रांना बसतो आहे. आणि आता या संदर्भात गंभीरतेनं भूमिपुत्रांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या ज्या गावं राहतात, गाव गाव ग्रामस्थ राहतात, त्याने आता तात्काळ ग्रामसभा बोलवल्या पाहिजेत आणि आपल्या गावठाण विस्ताराची मागणी करा. शासन करत नसेल तर आपण पैसे भरून ती मोजणी करा आणि नकाशे तयार करा, जेणेकरून न्यायालय आपण जर गेलो तर न्यायालयामध्ये आपल्याला पुरावा म्हणून त्या गोष्टी दाखवता येतात. आता न्यायालयामध्ये गेल्यानंतर तिथे पुरावा नसतो आणि न्यायपालिका असो, प्रशासन यंत्रणा असो, ही शासनाची बटीकसारखं काम करतात. त्यामुळे लोकांना न्याय मिळणं मुश्किल झालेला आहे. गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं शासनाचं धोरण आणि हे धोरण कुठे दूर होण्यासाठी, लोकशाही सबल होण्यासाठी, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे टिकवण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आता ग्रामस्थाने आपलं लक्ष केंद्रित करावं. तसंच ग्रामस्थांनी आपली भूमी वाचवण्यासाठी, गाव विस्तार करण्याच्यासाठी एकत्र यावं. आपसातील सर्व मतभेद विसरून आगरी, कोळी, कुणबी, बहुजन समाज, आदिवासी समाज यांनी एकत्र यावं आणि गावठाण विस्ताराच्या संदर्भात आपली मागणी रेटून धरावी आणि आपल्या गावामध्ये एक बैठका घेऊन ग्राम विस्ताराच्या संदर्भात तहसीलदारांना निवेदन द्यावं, महसूल मंत्र्यांना निवेदन द्यावं आणि नकाशे तयार करून घ्यावे. हो, या संदर्भात आपली भूमिका काय घेतात, ग्रामस्थ काय घेतात ते समजून येत आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.